हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अळीवचे लाडू. तर इथं मी काय केलेलं आहे, नारळ पाणी घेतलेलं आहे. जेवढे एका क नारळात निघालं ना तेवढं. तर त्याच्यात थोडं कचरं होतं म्हणून म्हटलं चाळणीनं चाळून घेऊया. तर आपल्याला नारळाचं पाणी घ्यायचं आहे आणि नारळाच्या पाण्यात आपली एक वाटी आहे, बघून घेऊ शकता तुम्ही, एक वाटी अळीव घेतलेलं आहे मी. तर अळीव आहे ना आपल्याला नारळाच्या पाण्यात आपल्याला थोडं भिजत घालायचं आहे. पूर्ण डीप होईपर्यंत आपल्याला त्या नारळाच्या पाण्यात हे अळीव आहे ना भिजत घालायचं आहे अर्धा ते पाऊण तास. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे पाण्यासोबत. आणि पाणी बघा किती मोकळं मोकळं आहे, म्हणजे पाणी खूप सारं वाटत आहे, पण नंतर आहे ना अर्ध्या तासानंतर पूर्ण पाणी अळीव आपलं हे करून घेणार आहे, ओढून घेणार आहे. तर अर्धा तास झाकत ठेवून देऊया आपण. तर आता पुढची प्रोसेस आहे, नारळ जे खे फोडलेलं आहे ना ते आपल्याला छान असं खिसणीनं खिसून घ्यायचं आहे आणि बारीक खिसायचं, जास्त जाड नको, कारण मग काय होते कचर कचर लागते लाडू खाताना दाताखाली, त्याच्यामुळे. तर आपण आहे ना हे बारीक एकसारखं असं खिसून घेणार आहोत. चला तर मग पुढचं साहित्य दाखवते. तर बघा किती छान असं अळीव आपलं भिजलेलं आहे आणि पूर्ण पाणी हे गो त्याच्यात मुरलेलं आहे अळीवमध्ये. तर एक वाटी अळीव होतं बघा किती सारं झालं आहे. त्यासाठी मी दोन वाटी खोबर खीस घेतलेलं आहे नारळाचं ओल्या, दोन वाटी गहू आपले सॉरी गूळ, काजू, बदाम, पिस्ता, जायफळ आणि वेलची. <coughs> सॉरी, तर अळीव होतं ना त्याच्या दुप्पट आपल्याला खोबर खोबरं घ्यायचं आहे, म्हणजे ओलं खोबऱ्याचं खीस घ्यायचं आहे आणि तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचं आहे. तर मी काय काय केलं आहे, कढई ठेवलेली आणि कढईमध्ये आहे ना छान आपल्याला तूप घालायचं आहे आणि खोबऱ्यातलं जोपर्यंत पाणी ते मॉइश्चरायझर पूर्ण हे होत नाही तोपर्यंत आपल्याला खोबर खोबरं आपलं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर चला मग खोबरं भाजून घेऊया. आणि चला तर मग तूप गरम झालेलं आहे.
छानपैकी.
गरम झाल्यानंतर आहे ना आपण खोबरं खीस छानपैकी भाजून घेऊया. आणि चला मग पुढचं प्रोसेस दाखवतेच तुम्हाला. तर तूप गरम झालं आहे तर खोबरं आहे ना एवढं जे असं छान त्यातलं पूर्ण मॉइश्चरायझर आटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं सुकं सुकं झालेलं आहे. तर आता आपण याच्यात काय करणार आहे, आपलं अळीव जे आहे ना मिक्स करून थोडं मॅश करून घ्यायचं आधीच आणि त्याच्यात टाकून द्यायचं. तर बघू शकता एक वाटी अळीवचं दोन वाट्या झालं असेल, कारण छान असं मुरलेलं आहे. आणि त्याला पण आपण छान असं भाजून घेऊया खोबऱ्यासोबतच. दोन तीन मिनटं जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे. तर याला पण आपण छान असं मॅश करायचं, कारण ते ना थोडं चिकट असते ना त्याच्यामुळे. तर अळूच्याबद्दल सांगायची काही गरजच नाही, सर्वांना माहिती आहे. आपल्या म्हणजे केसांसाठी परत सगळ्या गोष्टीसाठी अळीव किती फायदेशीर आहे. ज्यांना जर डॉक्टरांनी हेमोग्लोबिन खूप कमी प्रमाणात सांगेल असेल त्यांनी तर जरूर अळूचे लाडू खावे, कारण खूप छान असे लाडू असतात हे आपल्या शरीरासाठी. फायबर, हिमोग्लोबिन, आयरन सगळ्या गोष्टी याच्यात खूप साऱ्या असतात. आणि आपण जर हे लाडू खाल्ले तर आपल्याला आपल्या शरीरात कशाचीच कमतरता पडत नाही, जेणेकरून आपलं कॅल्शियम वगैरे सगळं प्रमाणात व्यवस्थित होते. तर थंडीचे तर खाल्लेच पाहिजे म्हणतात. तर अळीव आहे ना छान असं मॅश होईपर्यंत, एक जीव होईपर्यंत आपल्याला खोबऱ्यासोबत छान असं भाजायचं आहे. आणि तूप टाकताना कंजूसी करायची नाही आहे, छान असं तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मॅश करत मी छान असं भाजून घेत आहे. आणि काय छान असं भाजून घेतलं ना तर लाडू पण छान होतात आणि खायला पण टेस्टी लागतात. तर अळीवला काही जास्त अशी काही कुठली टेस्ट नसते, नॉर्मल असे आपले चिया सीड्स असतात ना तशा टाईपच असते अळीव पण. तर असं तर छान असं मी बघू शकता किती छान असं आधी किती चिकट चिकट दिसत होतं, मॅश करू करू मी छान असं भाजून घेतलेलं आहे. जास्त वेळ नाही लागत, तीन चार मिनटं लागतात. तीन चार मिनटात आपलं अळीव भाजून होते. तर अळीव भाजून घेतले, खोबरं आणि अळीव बघू शकता किती मोकळं असं छान असं भाजलं गेलेलं आहे. तरी मी गाठी म्हणजे ते चिकट नको राहायला म्हणून एका साईडला असं म्हणजे दगडासारखं नको राहायला म्हणून मी मॅश करत करत छान असं बारीक गॅसवर दोन मिनटं भाजून घ्यायचं. दोन तीन मिनटं लागतात, जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे. आणि जर तुम्ही कच्चं जरी भाजून घेतलं ना तरी चालेल, कच्चं भाजून घ्यायचं, थोडंसं तूप टाकून आणि नंतर भिजत घालायचं, तसंही केलं तरी चालेल आणि असं केलं तरी चालेल. तर आता छान हे मिक्स झालेलं आहे, मी दाखवतेच तुम्हाला किती छान असं मिक्स झालेलं आहे. तर पुढे चम्मचमध्ये घेऊन तर खाली पण चिपकू नाही द्यायचं त्याला, कढईला लागू नाही द्यायचं. तर याच्यात काय का टाकणार आहे मी वेलची. तर माझ्याकडे वेलची पावडर नव्हती तर मी घरीच कुटून घेतलेली. आणि जायफळ आहे ना आपण अर्धं थोडं म्हणजे अर्ध्याला थोडं कमी असं खिसून घेणार आहोत, अर्धं नाही टाकणार आहे. तर बघू शकता असं खिसून घ्यायचं आणि टाकायचं जायफळ. जायफळ पण खूप छान असते, टेस्टला तर असतेच असते आणि थंडीचं पण खायचं असते कारण गरमीचं असते जायफळ तर असं. तर लाडवाला पण छान टेस्ट येते. तर हे पण छान असं आता मिक्स करून घेऊया, जेणेकरून वेलची आणि जायफळचा स सुगंध छान आपल्या पूर्ण लाडू मिश्रणाला लागला पाहिजे. तर एक मिनटं छान असं अजून भाजून घेऊया आपण, कारण जायफळ आणि वेलची टाकली आहे ना आपण त्याच्यामुळे. तर पु नंतर आपण काय करणार आहे, चला तर मग दाखवतेच मी पुढे. तर बघा किती छान असं मिश्रण बॅटर झालेलं आहे रेडी. खूप छान होतात लाडू पण खूप छान होतात, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. तर बघू शकता बघा किती छान असं खुसखुशीत बॅटर झालेलं आहे. तेवढ्यासाठी मी चम्मचमध्ये घेऊन दाखवलं तुम्हाला. दोन तीन मिनटं लागतात बारीक गॅसवर भाजायचं, जेणेकरून काय होणार छान भाजल्या जाणार. तर आता काय करणार आपण, थोडंसं तूप घालणार आहे मी.
आणि तुपामध्ये आहे ना आपले पिस्ता, काजू आणि बदाम हे तीन गोष्टी आपल्याला थोड्याशा हलक्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि हे काय केलं आहे मी बारीक करून घेतले, जास्त एकदम अशी पावडर नाही केली, नॉर्मल बारीक करून घेतलेले आहे. आणि याला छान भाजून घेऊया आपण. आता हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि आपल्या मिश्रणात टाकायचं आहे. तर बघा छान असं भाजल्या गेलेलं आहे आणि लगेच भाजल्या जातात तसे काजू बदाम, जास्त वेळ लागत नाही. तर आता हे मी आहे ना या मिश्रणात टाकून देणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि बघू शकते छान असं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. तर पाक पण मी सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमची पूर्ण रेसिपी लक्षात येईल. तर पाक कसा बनवायचा वगैरे. तर आता कढई छान अशी क्लीन करून घेतलेली मी. एक चम्मच आपल्याला तूप टाकायचं आहे पाकासाठी, एक चम्मच बस झालं आहे, जास्त नको. आणि बघा दोन वाट्या गूळ आहे. तर गूळ आहे ना मी बारीक कट करून घेतलेला चाकूने, तुम्ही खिसून घेतला तरी चालेल. जेवढं आपलं अळीव आहे ना एक वाटी, त्याच्यापेक्षा आपल्याला एक वाटी एक्स्ट्रा गूळ घ्यायचा आहे, म्हणजे दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. तर बघू शकता अर्धी वाटी मी ना पाणी घेतलेलं आहे, पांढरी वाटी असल्यामुळे ते दिसत नव्हतं. तर असो दोन वाट्यासाठी अर्धी वाटी पाणी, एक चम्मच तूप, बरोबर पाक एकदम परफेक्ट पाक रेडी होतो. तर याला काही आपल्याला एक दोन तारी असा काही बनवायचा नाही आहे आणि गुळाचा पाक काही एक तारी किंवा दोन तारी असा काही बनत नाही, तो लगेच ओळखू येते झाला की. तर चला आता छान असा गुळ आपण मेल्ट करून घेऊया आधी तर पूर्ण छान असा. आणि पाक व्हायला काही जास्त वेळ लागत नाही गुळाचा, लगेच बनतो आणि छान खूप छान लाडू पण खूप छान होतात. तर बघू शकता पूर्ण लाडू गूळ वितळला आणि छान असं फेस यायला लागला ना गुळाला, तर दोन एक दोन मिनटं अजून हो शिजू द्यायचा पाकाला आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा. तर पाक रेडी झालेला आहे. तर बघा थोडासा पातळ वाटत आहे म्हणून मी छान असं हे करून घेते, एक दोन मिनटं आणखी त्याला शिजवून घेत आहे, जेणेकरून छान असं हे होणार, तो लाडू पण आपले छान बांधले बांधल्या येतील आणि पातळ नाही जाणार त्याच्यामुळे. तर छान असं हे करून घ्यायचं, चेक करत घ्यायचं की गुळात खडे वगैरे वितळले की नाही म्हणून. तर बघू शकता एक दोन मिनटं होऊ द्यायचं आणखी. जसं जसं फेस कमी व्हायला जा लागतो ना तसं तसं आपला पाक रेडी होतो. तर बघू शकता फेस कसा होतो आहे, आधी कसा होतो आहे गुळाचा आणि आता कसा होतो आहे. तर याच्यावरूनच ओळखू येते की आपला पाक होत आहे, आता छान शिजत आहे म्हणून. आणि पाकाचं काही एवढं नसते, तुम्ही पाणी गूळ योग्य प्रमाणात जर घेतलं ना तर लगेच पाक होऊन येतो. आणि जास्त जर होऊ दिला ना तुम्ही तर काय होणार, तेवढे लाडू चिकट होणार ना की दातांना तुटणारसुद्धा नाही. तर बघू शकता छान असा पाक होत आहे. दोन ते तीन मिनटं लागतात पूर्ण पाक व्हायला, जास्त वेळ लागत नाही. तर इकडे मिश्रण पण मी काजू बदाम आपले मिक्स करून घेतलेले आहेत. तर पाक पण आपला रेडी आहे. तर आता आपण काय करणार आहे, जे बॅटर आहे ना आपलं, त्यामध्ये आपला पाक मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता पूर्ण पाक मी टाकून देणार आहे, तुमच्या देखतच बघा. आणि याला काय करायचं, मिश्रणाला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर एवढा पाक आणि हे प्रमाण परफेक्ट आहे. लाडू पण लगेच ओढता येतात. थंड झालं ना दोन मिनटानंतर की लगेच लाडू ओढायला घ्यायचे. आणि नॉर्मल थंड जेवढं आपल्याला हाताला सहन होईल गरमपणा तेव्हा आपण बांधायला लाडू घेऊ शकता. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता नंतर पण तुम्हाला मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू वगैरे रेसिपी येणारच आहेत. परत उडदाचे लाडू पण बनवत असते मी थंडीसाठी, कारण काय उडदाचे लाडू आहेत ना कमरेसाठी, गुडघ्यांसाठी खूप चांगले असतात. कंबर वगैरे दुखत नाही आणि चांगले हेल्दी खूप असतात त्याच्यामुळे. तर मी नेहमीच बनवत असते, तर तुम्ही पण बनवा. तर सो चला मग ते पण व्हिडिओ येणार आहेत. तर आजच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून जेव्हा पण मी व्हिडिओ पोस्ट करणार एक दोन दिवसात ते पण व्हिडिओ येणारच आहेत. तर तुम्हाला रेसिपी लगेच येणार आणि छान असे लाडू होणार आहेत. तर बघू शकता किती छान असे लाडू ओढले जात आहेत. बघा हाताला चिपकतसुद्धा नाहीत आणि चिकचिक पण होत नाही आहे हाताला. परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. आणि हे मी मोठ्या ताटात काढलं होतं थोडं गार होण्यासाठी पटकन. आणि बघा तूप किती छान असं हाताला लागत आहे. हे बघा चिकटपणा काहीच नाही, खूप छान असे लाडू होत आहेत. आणि दोन्ही लाईटी चालू असल्यामुळे आहे ना थोडं तुम्हाला ला अळीवचा कलर असा लाईट लाईट दिसत आहे, नाही तर खूप छान असे लाडू होत आहेत. आणि बघा किती छान असे लाडू होत आहेत, चिकट नाही काही नाही, हाताला चिपकत नाहीत आणि खूप छान लाडू होत आहेत आणि खायला तर खूपच टेस्टी आहेत. तर असो, तर नक्की तुम्ही व्हिडिओ रेसिपी ट्राय करा, बनवा आणि कसे झाले नक्कीच सा ट्र कमेंट करून सांगा. तर बघा एक वाटी अळीव आणि दोन वाटी खोबरखीस म्हणून किती सारे असे लाडू झालेले आहेत अळीवचे आणि हेल्दी खूप सारे आणि टेस्टी, खायला पण टेस्टी आणि खूप छान असे घरचे कधी पण छानच असतात. कारण काय आहे ना, बाहेर मार्केटमध्ये गेलो ना आपण तर खूप महाग पण मिळतात आणि आपल्याला माहिती पण नसते तूप कुठलं वापरलेलं वगैरे. तर चला मग बाय सर्वांना. कशी वाटली रेसिपी?